वटपौर्णिमेसाठी मेकअप करतच होते तर म्हटलं चला तुमच्यासोबतही आज तो शेअर करूया. आणि बऱ्याच जणी मला म्हणतही होत्या की मेकअप कसा केला ते दाखव. तर सिम्पल लोबन हेअरस्टाईल मी बनवली होती. मेकअप सुरू करताना प्रायमर वापरलं, इंडल्जिया रोज गोल्ड ऑइल आहे ते. जिथे जिथे चेहऱ्यावरती काळेपणा आहे ऑरेंज करेक्टर वापरला आणि जिथे करेक्टर वापरला तिथे कन्सिलर वापरून घेतलं. त्यानंतर फाउंडेशन वापरलं आणि व्यवस्थित पावडरने मी ते सेट करून घेतलं होतं. लिपस्टिक लावली आणि आय शॅडो मी इथे लावून घेते. गोल्डन शिमरी आय शॅडो मी त्यावरतून लावून घेतले आणि त्यानंतर लावलं जेल लायनर. तर हेच लायनर ना मी काजळ म्हणून सुद्धा वापरते. त्यानंतर हा पॉइंटेड ब्रश घेतला आणि लायनर थोडंसं स्मज केलं तर स्मज लायनर इथे माझं तयार झालं. त्यानंतर मी ह्या लॅशेस लावून घेतल्यात. आपण जर हेवी मेकअप केला आणि त्यावरती लॅशेस लावल्या तर डोळे एकदम उठून दिसतात, त्यामुळे मला तरी वाटतं की लॅशेस लावायला हव्यात. त्यानंतर कॉन्टोर करून घेतलं, थोडंसं ब्लश लावलं आणि त्यावरतून थोडंसं हायलायटर लावलं. या सगळ्या गोष्टी वापरल्यानंतरच मेकअप कंप्लीट होतो. आणि त्यानंतर हा मेकअप मी फिक्स करून घेतला, पण माझ्या ज्या आयब्रो आहेत त्या फिल करायच्या राहून गेल्या होत्या, तर मी त्यानंतर आयब्रो फिल करून घेतल्या. सिम्पल अशी ज्वेलरी घातली होती, खूप जास्त ज्वेलरी मी घातली नव्हती. आणि हा आहे माझा फायनल लुक. कसा वाटला मेकअप लुक मला कमेंट करून नक्की सांगा. चला बाय.